रोज रोज शाळेच्या डब्यात द्यायचं काय? पौष्टिक पण पाहिजे, सकाळच्या घाईत पटकन होणारं पाहिजे, मुलांना सुद्धा आवडलं पाहिजे, या सगळ्या अपेक्षा असतील ना तर हा व्हिडिओ नक्की बघा. आजकाल काय मुलांना 2 डबे द्यावे लागतात, लहान सुट्टी आणि मोठी सुट्टी. सकाळच्या घाईमध्ये सोपं सुटसुटीत काही करायचं असेल तर या व्हिडिओमध्ये मी तसेच 2 पदार्थ दाखवलेत, सोयाबीनचा पराठा आणि टोमॅटो भात, ते सुद्धा अगदी घड्याळ लावून बरं का. बघूयात मला जमतंय का वेळेमध्ये करायला. रेसिपी सोप्या आहेत, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आजपासून आपण शाळेचा डब्बा या सिरीजची परत सुरुवात करतोय. परत म्हणजे आपण 2 वर्षापूर्वी पण ही सिरीज केली होती, पण बऱ्याच कमेंट्स आल्या की पुन्हा ती सिरीज चालू करा. या सिरीजमध्ये आपण मुलांना 2 डबे द्यावे लागतात, लहान सुट्टी आणि मोठी सुट्टी, या दोन्हीच्या रेसिपीज एकाच एपिसोडमध्ये बघत असतो, जेणेकरून तुम्हाला मुलांच्या डब्याला द्यायचं काय हा प्रश्न पडत नाही. जर तुम्हाला ही सिरीज कंटिन्यू ठेवायची असतील, असे बरेच एपिसोड्स बघायचे असतील तर पटकन व्हिडिओला लाईक करा. आता तुम्ही म्हणाल की हे असं घड्याळ पुढं का ठेवलेलं आहे आणि मागे सगळी अरेंजमेंट काय वेगळंच दिसतंय, तर सांगते. आता म्हटलं ही सिरीज सुरू करायचीच आहे. आजकाल मुलांना 2 डबे द्यावे लागतात, त्यामुळं बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या की सकाळच्या घाईमध्ये आम्हाला रेसिपीज तर समजतात, पण सकाळच्या घाईमध्ये टाईम मॅनेजमेंट कसं करायचं ते सुचत नाही. मग कधी कधी खूप गोंधळ उडतो, जे ठरवलं आहे ते देता येत नाही किंवा मुलांना उशीर होतो. म्हणून म्हणलं मी पार्थसाठी डबा करत असते त्यावेळी मी कसं टाईम मॅनेज करते, पूर्वतयारीपासून सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्यात, कारण पार्थलासुद्धा 2 डबे द्यावे लागतात. मी तर घरी अगदी अर्ध्या तासात दोन्ही डबे तयार करते, त्याच्याशी थोडा वेळ गप्पासुद्धा मारत बसते. पण आता इथं हे माझं खरं खुरं किचन नाही आहे, हे स्टुडिओमधलं किचन आहे. इथं फ्रीज, ट्रॉलीज किंवा सिंक असं जवळपास नाही आहे, त्यामुळं कदाचित थोडासा वेळ लागू शकतो नेहमीपेक्षा. सोबत मला शूटसुद्धा करायचं आहे. तर आज आपण बघूयात की मला हा संपूर्ण डबा तयार करायला किती वेळ लागणार आहे. तर इथं तुम्हाला रेसिपीज तर शिकायला मिळणार आहेत, सोबत टाईम मॅनेज कसं करायचं हे सुद्धा शिकायला मिळणार आहे. तर आजचा मेनू आहे सोया पराठा आणि टोमॅटो राईस. तर घड्याळात मी बरोबर 6चा टाईम सेट केला, कारण रोज सकाळी मी 6ला डब्याला सुरुवात करते. आता बघूयात की मला किती वेळ लागतोय. तर आज आपण सोया पराठा करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सोयाबीन पहिल्यांदा उकळत्या पाण्यातनं टाकून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा मी पाणी गरम करून घेणार आहे. तर पाण्यावर झाकण ठेवूयात, म्हणजे पाणी पटकन उकळेल. तर एकीकडे पाणी उकळायला ठेवलं आहे. आता आपण भात करणार आहोत, त्यासाठीचा तांदूळ आपण धुवून ठेवू. तुम्ही हवं तर भिजू घालू शकता, पण हा तुकडा तांदूळ आहे म्हणून मी फक्त धुवून घेणार आहे. 1 कप तांदूळ घ्यायचा. आता तांदूळ स्वच्छ धुवायचा आहे.
तर तांदूळ मी धुवून घेतलाय. आता तांदूळ धुतलाय, पाणी उकळतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात पराठ्यासाठी. तर आता गव्हाचं पीठ घेतलंय. तर मी घरी करताना सगळं अंदाजानेच करत असते. तर साधारण आपल्याला एक 7 ते 8 पराठे करायचे, तर मी 1.5 कप पीठ घेते. यामध्ये मीठ घालायचे चवीपुरतं आणि याला मळून घेऊ. तर कणिक मळून झालेली आहे. आता हे बघा, ही कणिक खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही आहे, याला झाकून ठेवू. तर आपली कणिक भिजून झाली आहे, ती कणिक भिजतीये. आता इकडे आपलं पाणी पण उकळलं आहे, आपण सोयाबीन भिजायला घालूया. तर हे बघा, पाणी चांगलं तापलेलं आहे. आता मी 1 कप सोयाबीन भिजायला घालते. थोडेसे जास्त घेते मी. लक्षात घ्या, मी गॅस बंद केलेला आहे. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, ह्याच्यावर झाकून 5 मिनिटं याला असंच ठेवायचं आहे. आणि हे सगळं करता करता वस्तू जागच्या जागी ठेवणं पण चाललेलंच असतं ना, आपण ते करावं. तर तुम्ही इथं बघितलं, आपण अशा गोष्टी आधी करून घेतल्या की ज्याच्यात आपल्याला हात घालून बसायची गरज नाही. जसं की पाणी उकळायला ठेवलं, तांदूळ धुवून घेतला, कणिक मळून घेतली आणि आता ते भिजतात. आता सोयाबीन 5 मिनटं भिजत ठेवायचं, तोपर्यंत आपण जे काही सामान आपल्याला आजचा मेनू करायला लागणार आहेत ना, ते आधी काढून घेऊ. तर आपण सगळं चॉपिंगसाठी लागणारं सामान काढलेलं आहे. आता इकडे एकदा सोयाबीन चेक करते. तर सोयाबीन पण बघा 2-3 मिनटातच चांगले भिजलेले आहेत, कारण पाणी चांगलं उकळलं होतं. आता याला गाळून घ्यायचं आहे. तर आता याला गाळून घेते मी पहिल्यांदा, गरम पाण्यातनं काढून टाकायचं आहे. थोडंसं गार पाणी घालूया. तर याला मी गार पाण्याने धुवून घेतलं आहे. आता याला पिळून घेऊ. आता याला आपल्याला मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. तर हे बघा, याला मी असं बारीक केलं आहे, टेक्स्चर तुम्हाला कळत असेल. हे बघा, याला बारीक केलं आहे. आता हे आपण थोडा वेळ बाजूला ठेवू आणि आधी सगळं चॉपिंग करून घेऊ. तर एवढं सगळं होईपर्यंत मला किती वेळ लागला आहे, 15 मिनटं होत आलेली आहेत, पण ठीक आहे, तयारीला जास्त वेळ लागतो. तर पहिल्यांदा मी टोमॅटो कापून घेते. तर टोमॅटो मी काय करते, 4 भाग केलेत आणि मग याला पातळ कापते. मिरच्या पण आपण जरा उभ्या चिरून घेतोय भाताला घालण्यासाठी. एक कांदा आपल्याला सोया पराठासाठी कापून घ्यायचा आहे, बारीक कापायचा आहे कांदा.
आणि हे करत असताना हा कचरा एका ताटातच गोळा करायचा, म्हणजे आपल्याला पसारा जास्त होत नाही आणि लगेच डस्टबिनमध्ये टाकून द्यायचा. तर हे झालं. आता फक्त माझी कोथिंबीर कापायची राहिली आहे, मग लगेच आपण फटाफट रेसिपीज करायला सुरुवात करू. आता हे सगळी पूर्वतयारी झालेली आहे, यासाठी मला 20 मिनिट लागली. आता आपण पहिल्यांदा पराठ्याचं सारण करून घेऊ. कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. तर इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल तापत होतं तोपर्यंत मी लागणारं साहित्य इथं काढून घेतलं आहे. आता तेलामध्ये घालूयात जिरं. अगदी अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं आहे. आता बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतायचा आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, हा जो परततानाचा वेळ आहे तो घड्याळात चालू आहे, पण तोवर आम्ही कॅमेरा बंद करतोय, म्हणजे तुम्हाला खूप मोठा व्हिडिओ बघावा लागणार नाही. तर कांदा बघा हलका गुलाबी रंगावर परतलाय. आता यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट 1 टीस्पून. थोडी कोथिंबीर पण घालते मी इथं फोडणीतच. याला थोडंसं परतून घ्यायचं आहे, गॅस कमी करायचा आहे. आलं लसूण पेस्ट परतली. आता यामध्ये मसाले घालू. हळद पाव चमचा, मिरची पावडर आवडीप्रमाणे, इथं मी 2 अगदी छोटे चमचे घातलेत. अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, धनेपूड घालायची अर्धा ते 1 चमचा आणि थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड. असा मसाल्याचा डब्बा रेडी असला की बरं पडतं. याला मिसळून घ्यायचं आहे. थोडासा हिंग घालते मी. हिंग घालून मिसळून घेऊ आणि मग याच्यामध्ये हा सोयाचा खिमा घालायचा किंवा बारीक करून घेतलेले सोया चंक्स घालायचे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं मिक्स होईपर्यंत किंवा एक 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. याला चांगलं परतलं. आता यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करायचा आहे, याला मिक्स करायचं आहे. आपलं हे सारण चांगलं तयार झालेलं आहे. आता हे सारण आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचं आहे. तर पटकन गार व्हावं म्हणून मी एका ताटलीमध्येच पसरून फॅनखाली ठेवणार आहे. तर आता आपण भात करायला घेऊ. मी सारण फॅनखाली ठेवून आली आहे. फक्त काय होतंय, तिकडं सिंक असल्यामुळं जरा धावपळ होती, पण ठीक आहे, हरकत नाही. आता भात तांदूळ तर आपण धुवून घेतलाय, कुकर गरम करत ठेवलाय. कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घेते, तुम्ही तूप घेतलं तरी चालेल. तर तेल तापत होतं तोपर्यंत मी सगळं सामान काढून ठेवलं जे याच्यासाठी लागणार आहे. आता आपण फोडणी करू. तर तेल तापलंय, यामध्ये घालू थोडीशी दालचिनी, अगदी एक 2 ते 3 छोटे तुकडे, एक तमालपत्र, मोहरी घातली आहे अगदी पाव चमचा. मोहरी मस्त तडतडली आहे. आता थोडंसं जिरं घालायचं आहे, हिरवी मिरची, टोमॅटो घालूयात आणि परतून घेऊ. तर टोमॅटो परततोय तोपर्यंत आपण झालेला पसारा आवरून घेऊ. टोमॅटो परतत आलाय. आता आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट घालूयात 1 चमचा. थोडी कोथिंबीर पण मी इथंच घालतेय. याला थोडं परतून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर यात कांदा पण घालू शकता, पण तो टोमॅटोच्या आधी घालायला लागेल. आलं लसूण पेस्ट परतली. आता यामध्ये मसाले घालू. हळद, मिरची पावडर 1 टीस्पून, धनेपूड अर्धा टीस्पून, जिरेपूड अर्धा टीस्पून आणि गरम मसाला पावडरसुद्धा अर्धा टीस्पून. यामध्ये मी थोडं पाणी घालते म्हणजे मसाले जळणार नाही. आणि याला 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ. थोडासा हिंग घालूयात. याला मिसळायचं आहे. आता हिंग घालून परतलं, यामध्ये तांदूळ घालायचे. तांदूळ आपण आधीच धुवून ठेवले होते, त्यामुळे थोडेसे भिजले जातात आणि पटकन शिजले जातील. तांदूळ याच्यामध्ये मिसळून घ्यायचा आहे अगदी हलक्या हाताने. तर तांदूळ आपण मिसळून घेतला. आता घालायचं आहे पाणी. तर आपण 1 कप तांदूळ घेतला होता, त्याच्यात दुप्पट पाणी घालायचं. उरलेला जो कप आहे ना तो मी या पातेल्यातच मिसळून घालते, म्हणजे सगळे तांदूळ याच्यामध्ये मिसळले जातील. पाणी घालून याला मिसळलं. आता यामध्ये मीठ घालायचं राहिलं आहे. मीठ शेवटी घालायचं म्हणजे अंदाज चुकत नाही. चवीपुरतं मीठ घालायचं. मी घरी हातानेच मीठ घालते, मी चमच्याने घालत नाही, अंदाज बरोबर येतो माझा. मीठ घालू आणि गॅस मोठा करून याला चांगली उकळी आणू. आता उरली सुरली कोथिंबीर आहे ती मी यावर घालून टाकते, वाया जायला नको. आता याला उकळी येते तोपर्यंत ज्या ज्या वस्तू मी वापरल्यात ना त्या मी फटाफट धुवून ठेवते. तर हे बघा, याला उकळी आली. उकळी आली की कुकरचं झाकण लावायचं. आता हा कुकर मी दुसऱ्या आचेवर शिफ्ट करते आणि आपण पराठे करायला घेऊ. तर हे सारण मी फॅनखाली ठेवलं होतं, त्यामुळं गार झालेलं आहे. आता आपल्याला जी कणिक आहे ती मी फक्त ओलवून घेतली होती, अगदी 2 मिनटं लागतात. आता ही चांगली भिजली आहे, तेल लावून एकदा थोडंसं मळून घेऊ. तर थोडंसं तेल लावूया आणि मळून घेऊ. तर कणिक सुरुवातीला तिंबत बसायची नाही, ओलवून ठेवायची आणि मग बाकीच्या गोष्टी होईपर्यंत भिजते. मग ऐनवेळी फक्त अशी छान 2 मिनटासाठी मळून घ्यायची. तर हे बघा, आपली कणिक पण मी तेल लावून चांगली 2 मिनटासाठी मळून घेतली आहे. आता आपण पराठे करायला सुरुवात करू आणि टाईम बघाल तर 35 मिनटं झालेली आहेत. ते सुद्धा शूट करत करत, घरी असं तर आत्ता झालं असतं माझं हे सगळं.
तर कुकरच्या शिट्ट्या होत होत्या तोपर्यंत मी इथे कणिक चांगली मळून घेतली. हे सगळी तयारी इथं काढून घेतलेली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात, मी गॅस बंद करते. आता आपण पराठे लाटायला घेऊ. त्यासाठी इकडे मी कुठं पण काही पण वस्तू ठेवल्यात. आधी तवा तापायला ठेवू, सगळ्यात महत्त्वाचं, कारण ऐनवेळी मग आपला तवा तापलेला नसतो. आता आपण कणिक घेऊ. आपलं जे नेहमीचं पुरणपोळीला पराठ्याला मळतो, पराठे करतो तसंच करायचं आहे. याला घोळून घ्यायचं. आता याची वाटी करून घेतली आहे मी. नेहमी मी सांगते कुठलाही पराठा करताना थोडंसं पीठ आतमध्ये टाकायचं, म्हणजे पराठा फुटत नाही. आता हे जे सारण घेतलं आहे हे सारण यामध्ये भरायचं आहे आणि याला बंद करायचं. वर पण मी थोडंसं पीठ नेहमी टाकते, म्हणजे ना पराठा चांगला फुगला जातो. मग याला मी छान बंद करून घेतलं आहे. थोडंसं चपटं करून घेऊ आणि पराठे लाटायला सुरुवात करू. तर पहिल्यांदा कधी पण पुरणपोळी असो पराठा असो, बोटांनी आधी ते आतलं सारण किंवा पुरण कडेपर्यंत पसरवून घ्यायचं आणि मग पीठ टाकायचं. पीठ टाकून घ्यायचं दोन्ही बाजूला आणि पराठा लाटून घ्यायचा. तर हे बघा, छान पराठा लाटला गेला. सारण ओलसर होत नाही, त्यामुळे अजिबात पराठा असा लाटताना काही कडा वगैरे फुटत नाहीत. तर पराठा मस्त लाटून झालेला आहे. आता तवा आपला मध्यम तापलाय, खूप कडकडीत तापवायचा नाही. यावर सोडायचे तेल आणि पराठा. आता थोडेसे बबल्स आले की पराठा उलटून घ्यायचा. आता गॅस आपण थोडासा वाढवूयात आणि पराठा दोन्ही बाजूने चांगला शेकून घेऊ. आता तुम्हाला पराठा भाजता भाजता जर दुसरा उंडा भरायला जमत असेल तर तसं करा, किंवा सरळ एक 2-3 उंडे एका वेळी तयार करून घ्यायचे, म्हणजे सारण भरून आणि एकत्रच लाटायला घ्या, म्हणजे मग व्यवस्थित भाजताही येतं लाटताही येतं. मी आता दोन्ही एकत्रच करते. वेळ काय झालेला आहे, 40 मिनिटं झालेली आहेत आणि मला प्रचंड गरम पण झालेलं आहे. आता यावर मी इकडे तेल घालते पराठ्याला थोडंसं, कारण तो भाजत आला आहे. तुम्ही पाहिजे तर तूप लावून पण भाजू शकता. तर हे बघा, पराठा मस्त फुगलाय. आता मी ना शेवटी शेवटी गॅस थोडा मोठा करते, म्हणजे पराठा आहे ना असा छान खरपूस शेकला जाईल. तर हे बघा, पराठा छान खरपूस भाजलाय, कारण पार्थला खरपूस पराठाच आवडतो. यावर मी साजूक तूप लावणार आहे. तुम्ही तेल लावू शकता, बटर लावू शकता, तुमच्या मुलांना जे आवडतं ते.
आणि आता हा पराठा तर छान भाजला गेला आहे. ह्याला मी असं जाळीवर काढते म्हणजे वाफ निघून जाईल. तर माझा हा दुसरा पराठ्याचा उंडा पण तयार आहे. याला आपण गार व्हायला ठेवू आणि अजून एक पराठा लाटू, मग झाला आपला डबा तयार. बाकीचे पराठे मुलं गेल्यानंतर आपण गरम गरम करून खाऊ शकतो. आपला दुसरा पराठा पण तयार झाला आहे. तर मी अजून एक पराठा लाटून घेतला आहे, म्हणजे 2 मी डब्यासाठी आणि एक एक्स्ट्रा लाटला आहे. कारण कधी कधी काय होतं, पार्थ ऐनवेळी वास आल्यावर पण म्हणतो आई मला आत्ताच खायला दे म्हणून. तर आता ते पराठे गार होत आहेत, म्हणजे ऑलमोस्ट गार झालेले आहेत, डब्यात भरायसाठी तयार झालेत. आणि इकडे आपण कुकर एकदा बघूयात. तर कुकरची पण पूर्ण वाफ जिरलेली आहे, याला उघडून बघू. आहा, मस्त आपला भात तयार झालेला आहे, टोमॅटो राईस. आणि याला रंग पण बघा किती मस्त आलेला आहे. आता हा भात डब्यात भरता यावा म्हणून थोडासा गार करून घेऊ. तो पटकन गार व्हावा म्हणून मी याला एका ताटलीमध्ये पसरून घेते. तर अशा प्रकारे आपले दोन्हीही डब्याचे पदार्थ तयार झालेले आहेत, लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी. हे दोन्हीही मी ताटामध्ये पसरून ठेवले आहेत, पराठे जाळीवर पसरून ठेवलेले आहेत पूर्ण गार होण्यासाठी, कारण जर आपण गरम गरम डब्यात भरले ना तर त्याची वाफ कोणते, त्याला पाणी सुटतं किंवा ते खराबसुद्धा होऊ शकतात आणि मुलांना कधी कधी कळत पण नाही. आणि इथं आपण सोयाबीनची भाजी करण्याऐवजी पराठे केले म्हणजे मुलांना आवडतात सुद्धा, खायलासुद्धा सोपं जातं आणि मुलं पौष्टिक खातात सुद्धा. तर हे पदार्थ गार झाल्यानंतर मग डब्यामध्ये भरायचे. आणि मला आता फक्त टाईम बघायचा आहे की किती वेळ लागला मला. मी 45 मिनिटांचं टार्गेट ठेवलं होतं, आता बघते किती वेळ झाला आहे. तर बरोबर 50 मिनिट झालेले आहेत मला हे दोन पदार्थ तयार करण्यासाठी. थोडेसे दोन्हीही पदार्थ थोडेसे वेळखाऊ होते, जसं की पराठा, त्यामुळं जरासा वेळ जास्त गेला. अजून सोपे पदार्थ असतील तर अगदी 40 ते 30 मिनिटांमध्ये सुद्धा हे पदार्थ तयार होतात. इथं मी फक्त काय करत होते, जेव्हा जेव्हा एखादा पदार्थ त्याचं त्याचं काम करतोय तेव्हा तेव्हा मध्ये मध्ये ओटा आवरून घेत होते, म्हणजे जेवढा शक्य होईल तेवढा, म्हणजे पुढे जास्त पसारा होत नाही. तर तुम्ही पण अशा पद्धतीने इथं मी जे टाईम मॅनेजमेंट केलं त्या पद्धतीने नक्की मुलांचे डबे बनवायला सुरुवात करा, जर तुम्हाला गडबड गोंधळ होत असेल तर. आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला या प्रकारच्या व्हिडिओचा उपयोग झाला का, करून बघा, कमेंटमध्ये सांगा. आणि हो, या पदार्थांचे व्यवस्थित प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, तिथून तुम्ही चेक करू शकता. कमेंटमध्ये सांगा की कसे वाटले. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.